आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज पूर्व भागातील जनसुराज्य शक्ती पक्षाचे पहिले जनसंपर्क कार्यालय बेडग येथे सुरू. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुमितदादा कदम यांच्या हस्ते बेडग येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय कैलासदादा पाटील यांनी प्रास्ताविक केले. यानंतर सर्वच मान्यवरांचे स्वागत व सत्कार पार पडला. माजी पंचायत समिती सभापती मनोरमा कुंभार तसेच सरस्वती मोहन आवटी यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी बोलताना समितदादा कदम म्हणाले, काँग्रेस पक्षाने अमरसिंह दादा पाटील यांना काय दिलं? काँग्रेस पक्षात एकनिष्ठ राहून अमरसिंह दादा पाटील व कैलासदादा पाटील यांनी भरपूर काम केलं. मिरज पूर्व भागात तसेच सांगली जिल्ह्यात पक्ष वाढवला. मात्र पक्षाने नेहमीच त्यांची उपेक्षा केली. इथून पुढे आम्ही त्यांना मोठ्या प्रमाणात निधी देऊन त्यांच्या माध्यमातून गावातील प्रलंबित कामं करून इथून पुढे विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे ते म्हणाले. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेव कुरणे, जनसुराज्य शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अमरसिंह दादा पाटील, कैलासदादा पाटील, राजेंद्र नागरगोजे सर तसेच इतर मान्यवर व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.